राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला शंभर वर्षे पूर्ण होत असून संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजित होणारे पहिले भव्य हिंदू महासंमेलन गंगापूर शहरात शुक्रवार तारीख सोळा जानेवारी रोजी होत आहे. या ऐतिहासिक महासंमेलनाच्या पार्श्वभूमीवर शहरात धार्मिक, सांस्कृतिक व संघटनात्मक कार्यक्रमांना मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या अनुषंगाने सोमवार तारीख बारा जानेवारी रोजी धर्मध्वजारोहण सोहळा व दुचाकी वाहन रॅली तसेच संमेलन स्तंभपूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथून भव्य दुचाकी वाहन रॅलीला प्रारंभ झाला. महिलांसह शेकडो दुचाकीस्वार या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. भगवे ध्वज, हिंदू संस्कृतीचे प्रतीक असलेली घोषवाक्ये आणि शिस्तबद्ध सहभागामुळे संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराणा प्रताप चौक, जिजामाता चौक, मारुती मंदिर, राजीव गांधी चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत संमेलनस्थळी असलेल्या जिल्हा परिषद मैदानावर समाप्त झाली. मार्गावर नागरिकांनी रॅलीचे उत्स्फूर्त स्वागत केले. यानंतर संमेलनाच्या तयारीचा महत्त्वाचा टप्पा असलेला ध्वजारोहण व संमेलन स्तंभपूजनाचा कार्यक्रम पार पडला. हा विधी हरिभक्तपरायण जनार्दन मेटे महाराज यांच्या हस्ते विधिवत संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाचे औचित्य साधून हिंदू एकतेचा, संघटनाचा व संस्कृती संरक्षणाचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात हरिभक्तपरायण अविनाश महाराज जाधव, हरिभक्तपरायण संदीप महाराज कडवे, संमेलन नियोजन समितीचे अध्यक्ष कृष्णा मनाळ, विहिपचे जिल्हा मंत्री सचिन राहणे, पुरोहित उमेश गुरु जोशी, पांडुरंग गुरु जो खोचे, पुरुषोत्तम गोसावी, गोरखनाथ जावळे, बाळासाहेब गावंडे, मीराताई जाधव, सुनील चक्रे, सागर नावंदर, श्याम दायमा, बापू कुलकर्णी, प्रदीप पाटील, ॲडव्होकेट योगेश जाधव, दत्तात्रय साबणे, रविराज दारुंटे, वाल्मिक मनोरकर आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. हिंदू महासंमेलन समितीचे सर्व सदस्य, शहरातील हिंदू तरुण तरुणी, महिला व पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षात होणाऱ्या ऐतिहासिक हिंदू महासंमेलनाला यशस्वी करण्याचा निर्धार यावेळी सर्व उपस्थितांनी एकमुखाने व्यक्त केला.
साधू संतांच्या आशीर्वादाने आज गंगापूर येथील या जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये भव्य असं धर्मध्वजारोहण करून गंगापूर शहरामध्ये महिला, पुरुष, तरुण मंडळ, बालमंडळ बहुसंख्येने बाईक रॅली काढून आज हे धर्मध्वजारोहण या ठिकाणी झालेलं आहे. येत्या सोळा जानेवारीला भव्य असं विराट धर्म संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आज हा गंगापूरच्या दृष्टीने सुवर्णाक्षरात लिहावा असा दिवस आहे, असा क्षण आहे आणि या धर्म संमेलनाला मार्गदर्शन करण्यासाठी पूजनीय सरसंघचालक पूजनीय डॉक्टर मोहनजी भागवत, परम पूजनीय वंदनीय गुरुवर्य देवगड संस्थान अधिपती गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, श्री क्षेत्र देवगड संस्थान, सराला मठाचे मठाधिपती गुरुवर्य महंत स्वामी रामगिरीजी महाराज, वारकरी संप्रदायाचं वैभव पूजनीय गाथामूर्ती गुरुवर्य रामभाऊजी महाराज राऊत, जगद्गुरु शांतिगिरीजी महाराज वेरूळ आश्रम यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे, समाजाला मार्गदर्शन करणार आहे. आणि म्हणून या माध्यमातून एकच बोलतो, दाऱ्याशिवाय पर्याय नाही तलवारीच्या पातीला, दाऱ्याशिवाय पर्याय नाही तलवारीच्या पातीला, आणि हिंदू संघटनाची गरज आहे माझ्या हिंदुस्थानच्या मातीला. म्हणून म्हणून सर्व धर्म बांधवांना आव्हान करतो की बहुसंख्येने सोळा तारखेला पाच वाजता या जिल्हा परिषद प्रांगण गंगापूर या शाळेच्या प्रांगणावर बहुसंख्येने उपस्थित राहावं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमस्कार, मी गुलाब वाघ. गंगापूर शहरामध्ये भारतातील पहिले विश्व हिंदू संमेलन होत आहे. या ठिकाणी या अ, संमेलनाला मार्गदर्शन करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे आणि तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. दिनांक सोळा तारखेला संध्याकाळी पाच वाजता या संमेलनाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आणखी सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराज तसेच अ, भास्करगिरीजी महाराज तसेच शांतिगिरीजी महाराज यांची उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे अ, गाथामूर्ती रामभाऊ महाराज हेही या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी राहणार आहे. आज बारा तारखेला या ठिकाणी भव्य मोटरसायकल रॅली का गंगापूर शहरातून काढण्यात आली होती. त्यामुळे सरसंघचालक मोहनजी भागवत यांचे विचार ऐकण्यासाठी जास्तीत जास्त हिंदू बांधव उपस्थित राहण्याचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. दिनांक सोळा तारखेला जास्तीत जास्त हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शंभराव्या स्थापना दिन- दिनानिमित्त हा मोठा कार्यक्रम भारतातून सर्वात प्रथम या ठिकाणी होत आहे. त्यामुळे उपस्थित राहण्याचे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले. मी गुलाबाग, छत्रपती संभाजीनगर.